हा, ही चांगली जागा आहे. नुकताच हा राहुल शेंडे हा यूट्यूब चॅनलला मी सुरुवात केली आहे आणि इथे मी गॅलरीमध्ये बसलेलो आहे. असा सनसेट, सूर्यास्ताचा हा एक व्ह्यू आहे. समोर थोडासा निसर्गरम्य वातावरण दिसत आहे आणि गॅलरी स्वच्छ करून इथे सहज बसता येतं आणि माझ्या सोबतीला तुळशी आहे आणि गोडलिंबाचं झाडसुद्धा आहे आणि सहज एक व्लॉग टाईप व्हिडिओ शूट करता येऊ शकतो इथे आणि सहजच तुमच्यासोबत बोलता येऊ शकतं. इथे ट्रायपॉड लावणं, कॅमेरा सेट करणं आणि त्यावर शूटिंग करणं जरा कठीण होतं. या प्रकारे डायरेक्ट संवाद तुमच्यासोबत साधता येऊ शकतो. हा एक व्लॉगसारखा पहिलाच व्हिडिओ. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं की राहुल शेंडे या नवीन मराठी यूट्यूब चॅनलला मी सुरुवात केली आहे आणि खूप वर्षांपासून म्हणू शकता, जवळपास एक दोन वर्षांपासून मी जस्ट विचारच करत होतो की मराठी यूट्यूब चॅनल सुरू करावा. मनातल्या आपल्या मनातल्या गोष्टी, चौतीस वर्षाचा आहे मी, खूप सारे अनुभव आहेत पाठीशी, खूप सारे फेल्युअर्स आहेत, खूप सारे गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. पण तो क्षण आता आलेला आहे आणि तुमच्यासाठी मी हा यूट्यूब चॅनल घेऊन आलेलो आहे. तर तुमच्या मनातसुद्धा अशी जर एखादी गोष्ट पेंडिंग असेल खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून, खूप वर्षांपासून, पण तिचा शुभमुहूर्त तुम्ही करू शकत नसाल तर <laughs> शुभमुहूर्त करून घ्या. कारण प्रत्येक वेळ हे चांगली असते, प्रत्येक वेळ हे योग्यच असते. अनावश्यक विनाकारण त्या गोष्टीला ढकलत बसण्यापेक्षा कुठल्याही गोष्टीला सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा सुरुवात तर करा, सुरुवात तर करून बघा. असं म्हणतात ना की well begun is half done, इंग्लिशमध्ये म्हण आहे. म्हणजे तुम्ही सुरुवात जर केलात तर ती अर्धं काम झाल्यासारखंच असतं. ते अर्धं काम पेंडिंग असतं सुरुवात न झाल्यामुळे. त्यामुळे सुरुवात करा आणि अर्धं काम झालंच म्हणून समजा.